नमस्कार जय भीम मॅडम सुशील जाधव महाराष्ट्र अध्यक्ष आपल्या पोलीस स्टेशनला गेले तीन दिवस झाले पल्लवी भालेराव नावाची महिला ती तक्रार देण्यासाठी येते तीन दिवसापासून तुमचं पोलीस स्टेशन तिला फिरवतय तिने अर्ज पण तिच्याकडनं घेतला कुठल्याही प्रकारची कारवाई पण केली नाही तिच्यावर ज्या माणसांनी सर ऐका सर त्या दुपारी आल्या होत्या साहेबांनी तो अर्ज चौकशीला दिला माझ्याकडे अर्ज आला मी त्यांना सांगितलं आता अर्ज दिला होता समोरच्याला फोन केला तो म्हणाला मी दहा मिनिटात येतो मॅडम तुम्ही त्याला तिला ऐका ना त्या अर्जावर बोलतो मी ऐका ना तर ते म्हणे नाही का बोलून घ्या मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे तो आला नाही तुम्ही त्यांना काय म्हटलं आपण गुन्हा दाखल करू त्या बोलल्या मला मी एस पी साहेबांकडे तक्रार देणार आहे म्हणे बरोबर आहे तिथं रिएक्शन ऐका ना त्या मधल्या मी मी त्यांना काय म्हटलं आपण गुन्हा दाखल करून घेऊ त्या म्हणे नाही नाही मला एसपी साहेबांकडे आता तक्रार द्यायची आहे मला काही तुमच्याकडे तक्रार नाही करायची म्हणे आता सर माझ्याकडे जर अर्ज एक तासापूर्वी आला तर ता, मी त्याच्यावर कारवाई करणारच ना की नाही मॅडम मला तुमच्याकडे रिक्वेस्ट तुम्हाला विषय असा आहे का तीन दिवसापासून ती येते तीन दिवसापासून तुमचे पोलीस तिला फिरवतात नाही ऐका ना तुमचे पोलीस तिला फिरवतात तर तिची मेंटेलिटी डिस्टर्ब होणार का नाही ती बोलणारच ना मी एस पी साहेबांकडे जाईलस माझं जेवढं काम होत मी माझ्याकडे अर्ज मिनिट हॅलो माझ्याकडे जे अर्ज आले ना अर्ज विषय मॅडम अर्जाचा हायकोर्टचे गाईडलाईन्स आहेत अर्ज घ्यायची गरज नाही फिर्यादी तुमच्या पोलिस दालनामध्ये आहे तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून घ्या केस दाखल करून घ्या नाही ना त्यांनी स्वतः अर्ज आणून दिलाय तो तुमच्या पोलिसांनी अर्ज द्यायला मॅडम ठीक आहे तुम्ही हे करून घ्या मला सांगा दाखल करून त्या बोलल्या मला करायचं नाही त्या निघून गेल्या मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो त्या महिलेला किती मिनिटात पाठवू पोल्टेशनला तुमच्याकडे लगेच पाठव हो मी पासून त्यांची वाटच बघते असं काही नाही मी त्यांना आणि त्यांना विचारा सुद्धा सर मी त्यांना बोलले नाही का मॅडम आपण गुन्हा करू म्हटलं त्यामुळे मला तुमच्याकडे गुन्हा नाही द्यायचा मी आता माणूस कंटाळतो ना मॅडम तीन वेळा आला तिला वाटत माझी मजा चालू आहे मग मी काय करणार मला सांगा असं नसतं मॅडम मी आम्ही रिक्वेस्ट करतो मॅडम त्या महिलेची तक्रार नोंदून घ्या तपासाअंतर्गत अंतर्गत तुमचा त्यात त्यामध्ये आम्ही इंटरव्ह्यू हे करणार नाही पण तिचे प्रायमरी शेतीचा गुन्हा दाखल करून घ्या हो द्या पाठवून सर